श्री स्वामी समर्थ. तर तीस तारखेला आहे महाअष्टमी. तर नवरात्रामध्ये सप्तमी, दुर्गाष्टमी, नवमी हे खूप महत्त्वाचे दिवस मानले जातात. तर ह्या दिवसांमध्ये जी काही अष्टमी तिथी असते तर त्या तिथीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्या दिवशी बघा की आपण कन्यापूजन करतो, होम हवन करतो आणि त्याच दिवशी आपल्याला एक तरी दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा आवर्जून करायचा आहे. तर आता जी काही दुर्गाष्टमी आहे तर त्या दिवशी आपल्याला आई भगवतीला एक नैवेद्य दाखवायचा आहे, तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्याशिवाय आपली दुर्गाष्टमी ही पूर्णच होत नाही. तर आई भगवतीला आपल्याला तांबूल, तर तांबुलाचा नैवेद्य दाखवायचा आहे आवर्जून. ह्या नवरात्रामध्ये आई भगवतीला तांबुलाचा नैवेद्य हा दाखवलाच गेला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे काय की आपल्याला खीर बनवायची आहे, तर ती खीर जर मखाण्याची असेल तर अतिशय उत्तम. म्हणजे आई भगवतीला आपल्याला तांबुलाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आवर्जून ह्या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. श्री स्वामी समर्थ.